नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
100 किलोमीटरचा वेग, 111 व्होल्टेज वायर, तरुणानं ट्रेनच्या छतावरती झोपून धक्कादायक असा प्रवास केलाय. हमसफर एक्सप्रेस ट्रेन कानपूर रेल्वे स्थानकावरती पोहोचली तेव्हा रेल्वे पोलिसांना हा तरुण ट्रेनच्या छतावरती झोपलेला दिसला. त्यानंतर तात्काळ हाय टेन्शन लाईन बंद करून या तरुणाला जबरदस्तीनं खाली उतरवण्यात आलं. तरुणाचा हा विचित्रपणा पाहून अधिकारी देखील अवाक झाले. यानंतर 20 मिनिटाच्या विलंबानं ट्रेन पुढच्या प्रवासासाठी निघाली. सुरुवातीला अधिकाऱ्यांना तरुणाचा मृत्यू झाला असे वाटले. त्याला खाली घेण्याचा प्रयत्न केला पण ते अपयशी झाले. नंतर रेल्वे पोलीस दल अधिकारी ट्रेनच्या छतावर चढले. स्टेशनच्या बाहेरच्या सभोवतालचा ओव्हरहेड पॉवर सप्लाय कापून टाकला. तरुणाला खाली आणलं. त्यानंतर या तरुणाविरोधात कलम 156 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आणि या तरुणाला दंड देखील ठोठावण्यात आला आहे. Bureau report, Newsmall18, Ahmednagar.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel new Shyam, family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg, family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.